इंडिया आघाडीची मुंबईतील बैठक म्हणजे फॅमिली गॅदरिंग असल्याची टीका एकनाथ शिंदे यांनी केली आहे. इंडिया आघाडीतील नेत्यांना मोदी द्वेष असल्याची टीका सुद्धा शिंदे यांनी केली आहे. भाजपला तडीपार करणारे स्वतःच तडीपार होणार असल्याचा पलटवार एकनाथ शिंदे यांनी केला आहे. देशभरातून तडीपार झालेले नेते सभेला उपस्थित होते असंही शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
जसं तेजस्वीजी तुम्ही एक नारा दिला तसा मी पण एक नारा हल्ली देतोय सगळीकडे, कारण ते जे म्हणतात अबकी बार, मी म्हणतो अबकी बार भाजपा, आणि त्याची सुरुवात ही आजपासून झालेली आहे.
अब की बार तडीपार, तडीपार आता स्वतः त्यांना तडीपार या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी केलं आहे, जनतेने केलं आहे 1.5-1.75 वर्षापूर्वी. आणि आता जे इतर राज्यातून तडीपार झालेले लोक इथं आले ते मोदीजींना कसं काय तडीपार करू शकतात?
काय त्यांची स्वप्न, मला सुद्धा विचारतात तुमच्या किती सीट्स येतील, त्यांना विचारलं ते म्हणतात 400 पार. काय फर्निचरचं दुकान आहे काय? खुर्च्या बनवताय म्हणजे काय 400 पार म्हणजे काय फर्निचरचं दुकान काढताय?
एक मोदी द्वेष फक्त त्यांच्या भाषणातून दिसत होता, फक्त आणि फक्त व्यक्तिदोष, व्यक्तिद्वेष, दुसरं काही नव्हतं. अरे ज्या मोदीजींनी देशाला एवढ्या उंचावर घेऊन गेले त्यांच्या विरोधात तुम्ही जेव्हा जेव्हा 2014ला तुम्ही चौकीदार चोर म्हणालात, 2019ला आणखी काहीतरी म्हणालात.